आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
ख्रिसमस आणि नवीन वर्षाला अजून दीड महिना शिल्लक असतानाही आतापासूनच रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे समुद्रकिनारी पर्यटकांची अचानक मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली असल्यानं पोलीस प्रशासनाची एकच धावपळ उडाली आहे.
लोक ऐकत नाही.
चार दिवस बंद होतं ना सगळं. एकशे पस्तीस कामगार होता सगळा. कमीत कमी दहा हजाराचा पगार. जास्त आहे पगार रायडरना.
पैसा झालाय, त्यात शनिवार रविवारी सुट्टी असल्यामुळं हे झालंय.
आहे.
पहिले काय होतं, सेकंड आणि फोर्थलाच गर्दी व्हायची, पण आता चारही आठवडे
चारही आठवडे सुट्टी. तुम्ही आणलाय, तुम्हाला पन्नास मिळतात, मी का नको आणू?
पैसा झालाय काय
हा, आणि ते आहे एक.
ओव्हर.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे हे ठिकाण भाविक आणि पर्यटकांसाठी एक चांगलेच ठिकाण असल्यामुळे येथे नेहमीच गर्दी असते. परंतु मागील काही दिवसांपासून अचानक पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असल्याने गणपतीपुळे समुद्र किनारा पर्यटकांनी फुलून गेला. या पार्श्वभूमीवर पर्यटकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन जयगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी केले आहे.
सर्वप्रथम अ, गणपतीपुळे येथे येणाऱ्या सर्व भाविक व पर्यटक यांना जयगड पोलीस ठाणे व रत्नागिरी पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत. अ, गणपतीपुळे येथे येणाऱ्या सर्व भाविक व पर्यटक यांनी आपले अ, गणपतीपुळे बीच येथे अ, समुद्रकिनारी अ, आंघोळ करताना समुद्र किनाराचा अंदाज घेऊन आतमध्ये अ, प्रवेश करावा. सदरचा बीच हा हा अ, म्हणजे उताराचा असल्याने अलीकडच्या काळामध्ये भरती ओहोटीमध्ये अ, अ, पाण्यात बुडून मृत्यू झालेल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्या अनुषंगाने अ, येणाऱ्या प्रत्येक भाविक व अ, पर्यटक यांनी अ, अतिउत्साहात खोलवर पाण्यात जाऊ नये असे जयगड पोलीस व रत्नागिरी पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत आहे येत आहे. तसेच सतर्कता बाळगावी असे वतीने आवाहन करण्यात येत आहे.
गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार मागील काही दिवसांपासून गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची अचानक गर्दी वाढली असल्याचं दिसून येत असल्याचं कळवलंय.
तालुक्यातील गणपतीपुळे तीर्थक्षेत्रामध्ये अ, गेल्या चार पाच दिवसापूर्वी अ, मुंबईमधील काही अ, पर्यटक बुडाले होते. अ, त्या अनुषंगाने गणपतीपुळे पोलीस अ, अ, असतील किंवा गणपतीपुळ्यातील ग्रामपंचायतीचे जीवरक्षक असतील, अ, संस्थांचे सुरक्षा रक्षक असतील, हे पेट्रोलिंग करताना सातत्याने या ठिकाणी दिसत आहेत आणि मोठा पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी. आणि तरी सुद्धा अ, मला जर जे काय सांगायचं आहे ते म्हणजे अ, पोलीस कर्मचारी या ठिकाणी असून सुद्धा पोलीस कर्मचारी शिट्या मारतायत, मात्र कुठलाही पर्यटक पाण्याच्या बाहेर येताना या ठिकाणी दिसून येत नाही आहे. जीवरक्षकांना जीवरक्षकांचं सुद्धा ऐकत नाही आणि मग एखाद्या काळात ते बुडतात आणि मग नाकातोंडात वाळू गेल्यानंतर त्यांना बाहेर काढलं जातं, त्यांच्यावर ऑपरेशन म्हणजे ते हे केलं जातं, पंपिंग वगैरे केलं जातं आणि मग त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पण पोलिसांनाच न्यायला लागतं, जीवरक्षकांना न्यायला लागतं. नेमकं सुरक्षा रक्षक कोणाकोणाला देणार? जर पर्यटक आतमध्ये गेले तर जीवरक्षक करतात, पोलिसांच्या ताब्यात देतात, पोलीस पंचनामे करतात, हे सगळं असतं. पण मात्र आज अशी इथे गणपतीची परिस्थिती झालेली आहे की इथल्या आलेला क्राऊड हा कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी ऐकून घेता येत नाही, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं फौजफाटा असताना सुद्धा अ, मोठ्या प्रमाणात अ, प- पर्यटक खाली पाण्यामध्ये जात आहेत आणि मोठ्या प्रमाणात शिट्या मारून सुद्धा पर्यटक येत नाही. पर्यटकांनी सुद्धा ज्या वेळेला आपण पर्यटनासाठी येतो त्यावेळेला आपण या ठिकाणी आपला जीव धोक्यात न घालता किंवा सांगितलेल्या सूचनांचं पालन करून आपण या ठिकाणी अ, समुद्र स्नान केल्यास ते वावगं ठरणार नाही. संदीप खानविलकर, कोकण चोवीस तास, रत्नागिरी.
कमी करा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.